दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी एमटीएनएल कार्यालयासमोर चरई नौपाडा ठाणे या ठिकाणी इसम नामे इम्रान उर्फ बब्बू खिजहार खान वकास अब्दुल अरब खान ताकुद्दीन रफीक खान कमलेश अजय चौहान सर्व राहणार मध्य प्रदेशांनी आपसात संगणमत करून आपल्या ताब्यात एकूण दोन कोटी चौदा लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा एकूण एक किलो एक्याहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता बाळगला असताना मिळून आलेले आहेत सदर गुन्ह्यात वापर केलेल्या चार चाकी वाहनासह एकूण दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदरबाबत नौपाडा पोलीस स्टेशन ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय सदरचा अंमली पदार्थाचे उत्पादन विक्री वाहतूक साठवणूक यामध्ये कोणकोण सहभागी आहेत याबाबतचा तपास सुरू आहे अटक आरोपी यांची दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश येथून चार इसम ठाणा येथे एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या पथकाने ए सी पी दौंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली दिनांक तीन अकरा रोजी चरई नवपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर तीन असे चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अमली पदार्थ जप्त करण्यात आला ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मनसूर मध्य प्रदेश येथील आहेत यांच्यावर पूर्वी सात आणि दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ताविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत सदर आरोपींचा पोलीस कटडी कस्टडी रिमांड हा पंधरा अकरापर्यंत आहे या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो एम डी मेफोटोन जप्त केलेला पदार्थ आंबली पदार्थ हा कुठे तयार केला त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते या अनुषंगानं अंमली पदार्थाविरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे यामध्ये अजून कोण आरोपी सामील आहेत किंवा कोणी त्यांना मदत केलेली आहे सहाय्य केलेली आहे त्या अनुषंगाने देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत काय आहे आणि आहे इम्रान खान हा राहणारा मनसूर मध्य प्रदेश येथील आहे आणि मालक असे सात गुन्हे दाखल आहेत अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आमदार यांनी ही कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये इम्रान खान याची इंत्य इत्यंभूत माहिती घेण्याचं काम सुरू आहे अजून त्यानं कुठं एम डी किंवा अंमली पदार्थ विक्री केलेला आहे का इतर कुठले अंमली पदार्थ खरेदी विक्री केलेली आहे का याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहोत प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा अंमली पदार्थ हा त्यांनी मध्य प्रदेश येथून आणल्याचं निष्पन्न झालेलं आहे सबस्क्राईब करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका